नमस्कार, रुचकर सूपमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज इथे बनवणार आहे लहान मुलांसाठी एकदम पौष्टिक असे गुळ फुटाण्यांचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, मी इथे फुटाणे घेतलेले आहेत अर्धा किलो. हे फुटाणे मी स्वच्छ याचे सालं वगैरे काढून पाखडून चाळून स्वच्छ करून घेतलेले आहेत. फुटाणे वापरताना कधीही बिना मिठाचे फुटाणे वापरायचे आहेत. आणि यासाठी मी इथे घेतलेला आहे अर्धा किलो गूळ किसून घेतलेला आहे. बदाम घेतलेली आहे मी इथे 50 ग्रॅम, 50 ग्रॅम काजू घेतलेले आहेत. अक्रोड देखील मी इथे 50 ग्रॅम घेतलेला आहे. इथे आता मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. ती बऱ्यापैकी गरम झाली की यामध्ये मी घालणार आहे थोडंसं तूप. हे तूप छान असं पातळ झालं की यामध्ये सर्व ड्रायफ्रूट घालून मी परतवून घेणार आहे. इथे हे ड्रायफ्रूट आपल्याला एकदम थोडेसे असे लालसर होईपर्यंत भाजवून घ्यायचे आहेत, जेणेकरून याच्यातला आपला ओलावा थोडासा कमी होईल आणि लाडू खाताना एकदम खमंग असे लागतील. इथे आपले सर्व हलक्याशा गोल्डन रंगावरती सर्व ड्रायफ्रूट परतवून तयार झालेलं आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आता आपल्याला तूप वगैरे काहीही घालायचं नाहीये. हे फुटाणे देखील आपल्याला त्याच कढईमध्ये थोडेसे परतवून घ्यायचे आहेत. फुटाणे देखील आपण एकदम ड्राय होईपर्यंत असे परतवून घेतलेले आहेत कढईमध्ये. आता फुटाणे देखील मी इथे काढून घेणार आहे. आता हे सर्व भाजलेले जिन्नस थोडेसे थंड करून घ्यायचे आहेत. नंतर याचा आपल्याला बारीक असं मिक्सरला वाटण पेस्ट करून घ्यायची आहे. थोडं थोडं करत आपल्याला सर्व मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मी इथे मिक्सरला बारीक अशी याची पावडर बनवून घेतली आहे. एकदम बारीकही नाही आणि एकदम जाडसरही नाही. हे बघा, इथे एकदम चरचरीत अशी रवाळ मी इथे सर्व पावडर बनवून घेणार आहे. इथे फुटाणे व आपण सर्व ड्रायफ्रूट रवाळ असे मिक्सरमध्ये काढून बारीक केलेले आहेत. आता काय करायचं, गॅसवरती एक कढई ठेवून घ्यायची. कढई थोडीशी गरम झाली की यामध्ये घालायचं आहे एक चमचाभर तूप आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे आपण पूर्ण अर्धा किलो घेतलेला किसून घेतलेला हे गूळ आणि याला थोडंसं पातळ होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे सर्व गुठळ्या मोडेपर्यंत आपल्याला गूळ असा पातळ करून घ्यायचा आहे. हे बघा, छान बऱ्यापैकी पातळ झालेला आहे. यातल्या गुठळ्या आपल्याला असं दाबत दाबत सर्व गुठळ्या फोडून घ्यायच्या आणि गूळ पातळ करून घ्यायचा आहे. आपला इथे गूळ असं छानपैकी पातळ करून झालेला आहे. इथे आपल्याला पाक वगैरे अजिबात बनवायचा नाहीये, गूळ फक्त आपल्याला इथे पातळ करून घ्यायचा आहे आणि हे आपल्या सर्व ड्रायफ्रूटच्या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपल्याला सर्व पातळ केलेला गूळ थोडा थोडा करत टाकून मिक्स करत करत असं थंड होईपर्यंत आपल्याला असंच मिक्स करायचे आहे. एकदम आपल्याला हातही घालायचा नाहीये, जेणेकरून आपल्या हाताला पोळणार नाही. असंच आता आपल्याला यामध्ये सर्व गूळ मिक्स करून घ्यायचा आहे थंड होईपर्यंत. छान असं थंड होईपर्यंत आपण इथे मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, थोडं थोडं आपल्याला असं हातावरती घ्यायचं आहे, थोडं थोडं करत आणि हव्या त्या आकाराचा आपल्याला लाडू बनवायचा आहे. लाडू शक्यतो छोटाच बनवायचा आहे, कारण आपण छोट्या मुलांसाठी बनवत आहोत. त्यासाठी आपल्याला असा छोटा छोटाच लाडू बनवून तयार करायचा आहे. हे बघा, छान असा एकदम परफेक्ट आणि मौसूद असा लाडू बनवून तयार झालेला आहे. असे छोट्या छोट्या साईजचे आपल्याला सर्व लाडू बनवून तयार करायचे आहेत. सर्व मिश्रण गरमागरम असताना आपण छोटे छोटे लाडू बनवून तयार केलेले आहेत. इथे बघू शकता, एकदम खुसखुशीत असे सर्व लाडू आपले बनवून तयार आहेत. एक फोडून दाखवते, एकदम खुसखुशीत असा आपला फुटाण्याचा लाडू बनवून तयार आहे. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशा साध्या आणि नवनवीन रेसिपीसाठी रुचकर सूप या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.